आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या आयुष्यात आपण नेहमी पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. पॉझिटिव्ह राहिल्यामुळे आपण खूप काही पॉझिटिव्ह गोष्टी आपल्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करतो, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी होतात. पण हे सर्व माहीत असूनही कायमस्वरूपी आपल्याला पॉझिटिव्ह राहणं कधीकधी शक्य होत नाही, कारण शेवटी आपण माणूस आहोत. कितीही आपण ओरडलो की पॉझिटिव्ह राहायला पाहिजे, पॉझिटिव्ह राहायला पाहिजे, पॉझिटिव्ह राहायला पाहिजे, पण कधीकधी अशी सिच्युएशन असते, अशा प्रकारचं डिप्रेशन आपल्याला येतं की आपल्याला ह्या सगळ्या लॉजिकली गोष्टी माहिती असून पण आपण पॉझिटिव्ह राहू शकत नाही. मग अशा वेळी करायचं काय की अशा सगळ्या सिच्युएशनमध्ये सुद्धा आपण स्वतःला पॉझिटिव्ह कसं ठेवायचं, तर ह्याच्यासाठी एकदम एक छोटा उपाय मी तुम्हाला सांगते, नक्की करून बघा. त्यासाठी काय करायचं की स्वतःला अँकरिंग करायचं. आता स्वतःला अँकरिंग करणं म्हणजे नक्की काय, तर मी तुम्हाला एक छोटीसे एक उदाहरण सांगते की जसं काही गोष्टींच्या आपल्या शरीराला गरज असतेच असं नाही, पण त्या गोष्टी आपल्याला घेतल्यानंतर आपल्या मनाला आनंद मिळतो. जसं चहा. चहा ही आपल्या शरीराची गरज नाही आहे, पण संध्याकाळी पाच वाजले, चार वाजले की आपल्याला चहा लागतोच. काहींचं तर असं असतं की ते त्या टायमिंगला चहा घेतला नाही की त्यांना एकदम असं डिप्रेशन आल्यासारखं होईल किंवा एकदम त्यांचा उत्साह कमी होईल. त्यांना एक माहिती असतं की नाही, चहा घेतला ना की माझा उत्साह वाढतो, माझा कामामधला वेग वाढतो. म्हणजे त्यांनी त्या चहामार्फत त्यांनी स्वतःला एक अँकरिंग केलेलं आहे की चहा घेतला की माझा उत्साह वाढतो, भलेही त्या चहाची तुमच्या शरीराला गरज असो अगर नसो. ह्यालाच काय म्हणतात की अँकरिंग करणं. तसंच इथे आहे, तुमच्या मनाला अँकरिंग करायचं असेल, ह्या निराश गोष्टीतनं तुम्हाला बाहेर काढायचं असेल तर त्यासाठी तुम्ही एक गोष्ट करायची, एखादं असं एक गाणं सिलेक्ट करा जे गाणं खूप छान आहे, जे गाणं ऐकल्यामुळे तुम्हाला डान्स करावासा वाटेल, मनाला खूप असा उत्साह वाटेल, त्या गाण्यात रमावंसं वाटेल, इमॅजिनेशन पॉवर त्यावेळी वा वाटेल तुम्हाला, खूप काही त्या गाण्यातनं तुम्ही एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये जाल, म्हणजे ओव्हरऑल तुम्ही खूप आनंदी फील कराल. असं एक गाणं सिलेक्ट करा. ते गाणं एकदम इमोशनल नको, नाहीतर तुम्ही निराश आहात, आणखीन तुम्ही त्या डिप्रेशनमध्ये जाल, तुमच्या फिलिंग आणि सॅड होतील. तर असं गाणं नाही निवडायचं. गाणं असंच पाहिजे की ते डिस्को बीटवर पाहिजे, ज्याच्यावर तुम्ही नाचू शकता, तुम्ही एकदम एक्सायटेड होऊ शकता, असं गाणं सिलेक्ट करा. आणि ते गाणं तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल काम करताना तुम्ही एक दोन मिनिटासाठी तरी ते गाणं ऐकत जा आणि फील करा, ते गाणं फील करा. त्यामुळे होईल काय, ते गाणं लागल्यानंतर तुमच्या मनाला एक माहिती झालेलं आहे की हे गाणं लागल्यावर माझा मूड एकदम फ्रेश होतो, मला नाचावंसं वाटतं, मी एकदम आनंदी मूडमध्ये व्हायब्रेट होते. तर हे ज्यावेळी तुम्हाला कळेल ना, त्यावेळी त्या गाण्याचा जास्त उपयोग तुम्हाला होईल. ते गाणं तुमचं अँकरिंग मोडमध्ये जाईल. आणि ज्यावेळी तुम्ही निराश होता त्यावेळी हेच गाणं तुम्ही प्ले करायचं आहे. त्यामुळे होईल काय की ज्यावेळी तुम्ही डिप्रेशन मोडमध्ये असता त्यावेळी हे गाणं प्ले केल्यामुळे त्या तुमच्या मनाला एक अँकरिंग झालेलं आहे ना की हे गाणं लागल्यावर तुम्हाला नाचावंसं वाटतं, तुमचा मूड बदलतो, तुम्ही उत्साही मूडमध्ये येता, सडनली तुमचा मूड चेंज होतो आणि तुम्ही उत्साही मूडमध्ये येता. करून बघा.
कारण काय होतं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपली जी निगेटिव्ह एनर्जी आहे, जी काही एनर्जी आपल्यामध्ये निर्माण होते, पॉझिटिव्ह निरे निगेटिव्ह, ही सर्व त्याच वेळी युनिव्हर्सकडे जाते आणि युनिव्हर्स, ब्रह्मांड तीच एनर्जी तुम्हाला परत तुमच्या लाईफमध्ये पाठवते. जर निराश एनर्जी तुम्ही जर पाठवली युनिव्हर्सकडे तर युनिव्हर्स तुमच्या आयुष्यात पण तशाच नैराश्यमय घटना घडत जातात. जर पॉझिटिव्ह एनर्जी पाठवली तर तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह गोष्टी घडत जातात. कारण युनिव्हर्स हा एक बुमरँगप्रमाणे आहे, जे तुम्ही त्याला पाठवता तेच तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला ते परत पाठवतो. मग अशावेळी काय होतं, जर तुम्ही निराश मूडमध्ये असाल, डिप्रेशनमध्ये मध्ये असाल आणि त्यावेळी ती जी निगेटिव्ह एनर्जी तुम्ही ब्रह्मांडाकडे पाठवताय त्यामुळे होतं काय की परत ब्रह्मांड तुम्हाला निगेटिव्ह तीच एनर्जी परत पाठवतं आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात ज्या काही पॉझिटिव्ह गोष्टी घडायच्या असतात त्या पण स्टॉप होतात. त्यामुळे अशा वेळी जेव्हा आपण हे सॉन्ग ऐकतो, आपल्या मनाला अँकरिंग करतो, त्यामुळे होतं काय की जी निगेटिव्ह एनर्जी आपण ब्रह्मांडाकडे पाठवणार असतो ना ती तिथे स्टॉप होते आणि स्टॉप झाल्यामुळे तुमची त्याच्यानंतर जी एनर्जी क्रिएट होते, पॉझिटिव्हिटीची एनर्जी क्रिएट होते, तीच ब्रह्मांडाकडे पाठवली जाते. म्हणजे तुमच्या आयुष्यात तुमच्या त्या निगेटिव्ह थिंकिंगमुळे जर काही वाईट गोष्टी घडायच्या असतील, जी एनर्जी परत क्रिएट होणार असतील ती तिथेच थांबवली जाते आणि तुम्ही एकदम परत पॉझिटिव्ह मोडमध्ये येता. सो करून बघा आणि तुमच्या आयुष्याला एक पॉझिटिव्हिटीचं नवीन वळण द्या. Thank you.